गोरक्षक मालामाल शेतकरी कंगाल.गौशाळांनी ही झटकली जबाबदारी.रयत क्रांती संघटनेचे सागर खोत थेट शेतकऱ्यांच्या गोठ्यावर. गौहत्या बंदी कायद्यानंतर बोगस गौरक्षकांनी अक्षरशः उच्छाद मांडला आहे. याचा त्रास शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे. आज गोठ्यातील भाकड जनावरं गोठ्यात बांधून ठेवणं शेतकऱ्यांना परवडण्याचं झाले आहे, तर बारके पाडे गौशाळेत न पाठवण्याचा सल्ला शेतकऱ्यांना मिळत आहे. या सर्व प्रकारामुळे शेतकऱ्यांना कोणकोणत्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे हे प्रत्यक्ष शेतकऱ्यांकडूनच जाणून घेण्यासाठी व ती वस्तुस्थिती सर्वांना समजावी यासाठी रयत क्रांती संघटनेचे सागर खोत थेट शेतकऱ्यांच्या गोठ्यावरती जाऊन पोचले आहेत. येणाऱ्या कालखंडात गौरक्षक कायद्यात आवश्यक बदल होणे गरजेचे आहे, अन्यथा अगोदर कर्जात बुडालेले शेतकऱ्यांना दूध व्यवसायही बंद करावा लागेल. पुन्हा हा जर्सी गाय म्हैस व्यापार सुरळीत करावा, अन्यथा शेतकरी मोठं बंड करून उठतील, असा इशारा सागर खोत यांनी दिला आहे. विशाल क्रांती वृत्तसेवा, सांगली.